आज अठरा डिसेंबर आहे आणि डिसेंबरच्या शेवटी शेवटी जर आपल्याला हरभरा घ्यायचा असेल तर आपल्याला उत्पादन येऊ शकते का आणि घ्यायचं असेल तर कोणत्या प्रकारच्या जातीची निवड आपण करायला हवी याची डिटेल आणि संपूर्ण माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असेल आणि आपल्याला हरभरा पिकाची संपूर्ण माहिती हवी असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये हरभरा पिकाची संपूर्ण माहिती वेळापत्रक या ऑप्शनमधून घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. करूया शेतकरी मित्रांनो, ज्या शेतामध्ये आज आपण हा व्हिडिओ शूट करत आहे बघू शकता हे अंतर तीन फूट आहे, नंतर दोन दोन फुटांनी तिथे तीन तास आहेत, काही ठिकाणी चार तास आहेत. या ठिकाणी फुटवेसुद्धा बघू शकता, असंख्य फुटवे आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये बघायला मिळतात. आता हे एकच झाड आहे आणि या झाडाचं बोर्डसुद्धा बघू शकता. आणि जे मेन याला फुटवे येतात म्हणजे मुख्य फळफांद्या कमीत कमी पाच ते सहा आणि जास्तीत जास्त दहा ते अकरा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. जसं की या ठिकाणी बघू शकता इथं चांगल्या प्रकारे फुटवे इथं आपल्याला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये जर आपल्याला हरभरा घ्यायचा असेल तर नक्कीच आपण अमृत पॅटर्न पद्धतीचं नियोजन आपल्या शेतामध्ये करू शकता. आता आज अठरा डिसेंबर आहे आणि आज म्हणजेच आजपासून आपल्याला समोरच्या चार ते पाच दिवसात हरभरा घ्यायचा असेल किंवा डिसेंबरच्या शेवटीमध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये हरभरा घ्यायचा असेल तर हरभरा पिकाचे जे उत्पादन आहे सरासरी जे काय आपण लवकर पेरणी केलेली आहे, जसं की ऑक्टोंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये ज्या हरभऱ्याची आपण पेरणी केलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला अधिक उत्पादन येईल यात काही शंका नाही. पण जर आपण डिसेंबरच्या एंडिंगला किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये हरभरा घेतला तर आपले जे सरासरी उत्पादन आहे हे अर्ली हरभऱ्यापेक्षा नक्कीच तीन ते चार क्विंटल कमी येणार यात काही शंका नाही. पण या ठिकाणी सुद्धा आपल्याला वेगळ्या प्रकारचे पर्याय आहेत. जसं की आपण गावरानी हरभरा घेतला, गावरानी हरभऱ्याला जनरली मार्केटमध्ये जो रेट असतो साडेचार पाच हजार रुपये साडेपाच हजार रुपयाच्या दरम्यान असतो. पण हाच जर आपण विचार वेगळा केला, जसं की आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबरच्या शेवटी शेवटी जर आपला हरभरा घेत असताना आपल्याला त्याच्यापेक्षा हजार दोन हजार तीन हजार जर जास्त रेट घ्यायचा असेल आणि जर आपण जातीची निवड वेगळी केली तर नक्कीच आपण डिसेंबरच्या शेवटला किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये हरभरा घेतला तर चांगल्या प्रकारे जे काही आपले उत्पादन जरी कमी झाले तर आपल्याला रेटमुळं म्हणजे अतिरिक्त रेट भाव मार्केटमध्ये मिळाल्यामुळं आपल्याला नक्कीच जे काही आपली बरोबरी म्हणजे सरासरी आपली आहे, जे आपला उशीर झालेला आहे तो नक्कीच भरून जाईल यात काही शंका नाही. आता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबरच्या शेवटी जर आपल्याला हरभरा घ्यायचा असेल तर कोणता घ्यायला हवे याविषयी आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जे आपले एकरी उत्पादन आहे नक्कीच तीन ते चार क्विंटलने कमी येईल. पण हरभरा आपल्याला डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये घ्यायचा असेल तर पी के व्ही टू हे एकरी आपण पंचावन्न ते साठ किलो पेरणी करू शकता. पेरणी करताना आपण दीड फुटाने चार तास एक तास सोडू किंवा दोन फुटांनी सरसकट पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पी के व्ही टूचं जे रेट आहे मार्केटमध्ये गावरानीपेक्षा नक्कीच दोन किंवा तीन हजारापेक्षा अधिक आपल्याला बघायला मिळेल. जरी उत्पादन कमी आलं तर गावरानी जे काय आपण आरली घेतलेला हरभरा आहे त्याची आपण बरोबरी करू शकतो, यात काही शंका नाही. समोर जर जास्ती टेम्परेचर राहिलं तर उत्पादनामध्ये घट होईल, पण थंडीही जास्त दिवस राहील तर नक्कीच उत्पादनामध्ये काही तेवढ्या प्रमाणात घट होणार नाही. यामुळे हरभरा पिकाची पेरणी आपल्याला डिसेंबरच्या एंडिंगला किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये करायची असेल तर नक्कीच आपण हरभऱ्याची पेरणी करताना पी के व्ही टू या अर्ली हरभऱ्याच्या जातीची निवड करून पेरणी करू शकता. पेरणी करताना एक बॅग दहा सव्वीस सव्वीस किलो आणि पाच किलो सल्फर द्यायचा आहे. त्यापूर्वी आपल्याला तीन bag single super phosphate powder फॉर्ममध्ये फेकून दोन फुटाने किंवा अठरा इंचाने तीन किंवा चार तास पेरणी करून एक तास रिकामं सोडायचं आहे आणि सरसकट दोन फुटाने संपूर्ण शेतामध्ये आपण पेरणी करू शकता.